निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. ठाण्यातील नगरसेवकांचं नाव मतदार यादीतून वगळलं. सुधीर भगत यांची निवडणूक आयोगाकडे धाव. मेट्रो स्थानकांच्या नावावरून काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड आक्रमक. देवी देवता आणि महापुरुषांच्या नावासमोर कोणत्याही कंपन्यांची नावं असता कामा नये. जनभावना लक्षात घेऊन नावात बदल करण्याची मागणी. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बोगस मतदार गडचांदूर नगर परिषदेचा व्हिडिओ झाला व्हायरल. व्हिडिओमुळे उडाली खळबळ. गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी आम्हाला विश्वास, मुख्यमंत्री न्याय देतील. गौरी पालवे यांच्या आई-वडिलांची मुख्यमंत्री फडणवीसांच्या आश्वासनावर प्रतिक्रिया. धाराशिवमध्ये स्ट्रॉंग रूमला तगडा पोलीस बंदोबस्त, परिसरात राज्य राखीव पोलिसांचा पहारा. डॉक्टर गर्जे आत्महत्या प्रकरणी एसआयटी गठीत. पोलीस उपायुक्त सुधार यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी करणार तपास. गौरी पालवे गर्जे आत्महत्या प्रकरणी I P S अधिकारी नेमून तपास होईल, सरकारी वकील दिला जाणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नंदुरबारमध्ये सारंगखेड्याचा चेतक महोत्सव ग्लोबल करण्यासाठी शासन पाठीशी, पणन मंत्री आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. लातूर महानगरपालिका प्रारूप मतदार यादीवर चारशे चाळीस आक्षेप प्राप्त, महापालिकेकडून अर्ज छाननीला सुरुवात. नाशिकमध्ये मतदार यादीतील घोळ समोर, जिवंत व्यक्ती मतदार यादीत दाखवले मृत, नाव वगळत असताना मृत प्रमाणपत्रही आलं जोडण्यात.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.